मला लहानाचं मोठं केलं आणि ज्या अघोरी कष्टातनं मी उभं उभं राहिलो त्या माझ्या आई आणि वडिलांना प्रथमतः मी वंदन करतो. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्म वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांची, ही पसायदानातून विश्वशांतीचं तेजस्वी दान मागणारे संत श्रेष्ठ ज्ञानदेव महाराज. नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी असं सांगून वारकरी संप्रदायाची पताका महाराष्ट्रातनं थेट पंजाबापर्यंत पोहोचवणारे संत श्रेष्ठ नामदेव महाराज. विंचू देवाऱ्यावरी आला परी देवपूजा नावडे त्याला, तेथे पैजाराचे काम अधमाशी तो अधम, हा क्रांतिकारक विचार सोळाव्या शतकामध्ये ज्यांनी आम्हाला दिला आणि सांगितलं भले तरी देऊ काशेची लंगोटी नाठळांच्या माती हाणू काठी, ही छात्र तेजाची शिकवण देणारे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. अहो एकेकाळी आम्हाला दगडातला देव दिसत होता पण माणसातला माणूस दिसत नव्हता. पण ज्यांनी खऱ्या अर्थानं बहुजन आणि दलित समाजातली बहुजन आणि दलित समाजाची दशा सुधारून त्या बहुजन आणि दलित समाजाला दिशा देण्याचं काम केलं ते महाराष्ट्राचे त्रिरत्न छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मी Dipak Ramnath Deshmukh आपल्या टाळ्यांच्या गजरात मानाचा मुजरा करतो. खरं म्हणजे एका आईनं आपल्या मुलाला मांडीवर घेतलं आणि त्या मुलाला मांडीवर घेऊन त्या आईनं अंगाई गीत गायलं नाही, त्या आईनं त्या मुलाला आकाशातला चंद्र दाखवला नाही, तर त्या आईनं त्या मुलाला सांगितलं की बाळा तो आकाशातला चंद्र दिसतोय ना, त्या चंद्रा इतकी भाकर बाळा तुझ्या रयतेतल्या प्रत्येक माणसाच्या ताटात आली पाहिजे. त्या आईनं बाळासाठी अंगाईचं गीत गायलं नाही, त्या आईनं आपल्या पोळाला बाळकडून दूध पाजलं नाही, तर त्या आईनं समोर असणारा आदिल शाह दाखवला, समोर असणारा निजाम शाह दाखवला आणि तो दिल्लीपती औरंगजेब दाखवला आणि सांगितलं पोरा तुला ह्या चार सुलतानी शाह्यांशी लढायचंय, पोरा तुला स्वतःच साम्राज्य उभं करायचंय. त्या स्वराज्याच्या प्रणेता राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. खरं म्हणजे आई वडिलांच्या स्वप्नाखातर I S I P S doctor engineer होणारी पोरं मी पाहिली, पण आई वडिलांच्या स्वप्नाखातर ज्यांनी रयतच येतदेशियांचं नवे नवे माणसांचं स्वराज्य उभं केलं असा जगातला अद्वितीय राजा राजा शिवछत्रपती. पित्याच्या कर्तृत्वासमोर पुत्राचं कर्तृत्व झाकाळलं जातं. पित्याच्या कर्तृत्वासमोर पित्याच्या पहाडा एवढ्या कर्तृत्वाच्या समोर पुत्राचं कर्तृत्व झाकाळलं जातं, पण पित्याने हिमालया इतकं कर्तृत्व उभं केलेलं असताना सुद्धा ज्यांनी आपल्या शौर्य आणि पराक्रमातनं पित्याच्या समोर सुद्धा तितक्या ताकदीचं कर्तृत्व उभं केलं असे स्वराज्याचे धाकले धनी ज्यांच्या बलिदानातून ही इंद्रायणी भीमेच्या काठाला ही तलवारीच्या पात्याची धार आली आणि ज्यांच्या बलिदानातून ते संताजी धनाजी उभे राहिले आणि तो दिल्लीपती औरंगजेब या महाराष्ट्रात आला होता मराठ्यांचं राज्य बुडवायला, पण त्याच औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्रात ज्यांनी खोदली त्या प्रेरणेचे प्रेरणा स्रोत स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज.
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक क्रांत्या झाल्या, जगाच्या इतिहासात अनेक क्रांत्या झाल्या, नवे नवे जगात अनेक क्रांत्या झाल्या, पण मला सांगायला एकमेव आनंद असा होतोय की महाराष्ट्रातला नवे नवे भारतातला पहिला प्रयोग असेल की जिथं शिक्षक एकत्र येत आहे आणि शिक्षक एकत्र येऊन शिक्षकांनी शिक्षकांसाठी आयोजित केलेली महाराष्ट्रातली मला वाटतं ही पहिली शिवजयंती असेल. माझ्या तरी अनुभवातला पहिला प्रयोग आहे, म्हणून खरं म्हणजे तुमच्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचं कारण आहे, एक चंद्रगुप्त, एक चाणक्य उभा राहतो, तो चाणक्य चंद्रगुप्तासारखा सम्राट घडवतो. एक राजमाता जिजाऊ शिवबाराजांसारखा गुरुच, एक राजमाता जिजाऊ गुरु म्हणून शिवबाराजांसारखा राजा घडवतो. गुरुचं जगात किती महत्वाचं आणि मोठं स्थान आहे ते आपण जगाला सातत्यानं दाखवून दिलं. पण ज्याही गुरूंना गुरुस्थानी असलेला एक माणूस आहे आणि त्या माणसाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. खरं म्हणजे या जगाला सातत्याने एका धाग्यात बांधण्याला कोण गरजेचं आहे? इथं बसलेला कोणी साळी असेल, माळी असेल, तांबोळी असेल, कुणबी असेल, चांभार असेल, कुंभार असेल, लोहार असेल, सुतार असेल, पण या सगळ्यांना एका धाग्यात बांधणारा कुठला धागा आहे? तो धागा शिवविचारांचा आहे. आणि मला वाटतं त्या शिवविचारांच्या एका धाग्यानं आपल्याला ह्या सभा मंडपात आणून इथं बसवलं. हे झेंडे घेतलेले दोन्ही दादांना विनंती आहे, बाळांनो झेंड्याचा काळ गेला, आता बसून घ्या खाली. पोरांना मागे एक कार्यक्रम आला होता, अं, श्रेयस, एक गाणं आलं होतं मागच्या वर्षी, तुम्हाला माहिती एक पिक्चर आला होता, त्यातला जो हिरो होता ना, तो हिरो ना असा असा राहायचा ना, असा म्हणायचा झुकेगा नाही साला. पुष्पा, व्हेरी गुड. त्याचं एक गाणं होतं, माहिती आहे तुम्हाला कोणतं गाणं होतं ते? कोणतं कोणतं ऐकू नाही आलं मला. पुढे काय? व्हेरी गुड, एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आता तुम्ही जे म्हणले ना ते मला नाही आलं, मी जे म्हणतो ते आता म्हणायचं. हा, माझ्या मागे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पुढे पुढे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. काय झालं रे? तुम्हाला गंमत सांगू काय? दोन हजार बावीस साली आलेल्या श्रीवल्लीचा पिक्चर आमच्या पोरांच्या लक्षात राहिला, पण सोळाव्या शतकामध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती, ती वृक्षवल्ली आमच्या लक्षात नाही राहिली, पण ही श्रीवल्ली आमची मावशी नव्हती.
आमची ताई नव्हती, आमची दिदी सुद्धा नव्हती आणि तरी सुद्धा ती आमच्या लक्षात राहिली. मित्रांनो आणि माझ्या शिक्षक मायबापांनो, शिवाजी महाराजांच्या शिव इतिहासाची ही गरज आहे. उद्या आमच्या पोरांच्या का मला मला विवेकानंदांचं वाक्य आठवतं. विवेकानंद असं म्हणाले होते की मला तुमच्या तरुणांच्या तोंडातलं गाणं सांगा, मी तुम्हाला तुमच्या देशाचं वीस वर्षाचं भविष्य सांगेल. आणि आमच्या पोरांच्या तोंडात जर श्रीवल्लीचं गाणं असेल तर मला वाटतं भविष्य सांगायला कुठल्या भविष्यकाराची गरज लागणार नाही. आणि म्हणून मला वाटतं तुम्हाला या सभास्थळी कार्यक्रमस्थळी जे खेचून आणलंय ना, त्या खेचून आणणाऱ्या माणसांच्या विचारांची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि ती विचारांची गरज खऱ्या अर्थानं आम्हाला आमच्या येणाऱ्या पिढीला खऱ्या अर्थानं देणं गरजेचं आहे. अशी काय जादू ह्या राजानं करून ठेवली असेल. आज तीनशे चौऱ्याण्णव वर्ष होऊन गेले, तीनशे चौऱ्याण्णव वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की हा जय आवाज ज्याच्या ज्याच्या हृदयात आला ना, त्या प्रत्येकाच्या हृदयाला विचारा प्रश्न. सटवीना इथल्या प्रत्येक माणसाच्या भाळावरती शिवाजी ही तीन अक्षर कोरूनच जणू आम्हाला जन्माला घातलंय की काय असं वाटावं, असं भासावं, अशी जादू ह्या राजाची आहे. अरे त्या इंग्रज अधिकाऱ्याने भारतामध्ये आल्यानंतर भारतीय त्या भारतीय इतिहासाचा अभ्यास केला आणि त्याने भारतातल्या पाच हजार राजांचा अभ्यास केला आणि पाच हजार राजांचा अभ्यास केल्यानंतर त्यानं भारतातल्या तीन अद्वितीय राजांची निवड केली. त्यातला तिसरा राजा होता अकबर, दुसरा राजा होता शिखांचा शिखांचे जे रणजित सिंह होते आणि पहिला राजाचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. एका जाणत्या माणसानं त्याला विचारलं, टाळ्या आता वाजवा, एका जाणत्या माणसानं विचारलं की तुम्ही शिवाजी महाराजांना पहिल्या स्थानी का ठेवलं? कारण शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा अभ्यास केला की आपल्या लक्षात येतं शिवाजी महाराजांकडे पुणे, चाकण, इंदापूर आणि सुपे एवढी छोटीशी जहागिरी असणारा शिवाजी महाराज महारा शिवाजी राजा भारतातल्या अद्वितीय राजांपैकी एक का होतो? त्यावेळेस तो इंग्रज अधिकारी असं म्हणतो की त्या एकमेव राजाला मध्ययुगीन भारतात समजलं की सैनिकाला सुद्धा पोट असतं आणि सामान्य रयत ज्या दिवशी राजा सामान्य रयतेसाठी होतो ना आणि राजा रयतेसाठी रयत राजासाठी नसते तर राजा रयतेसाठी असतो. ह्या मध्ययुगीन भारतात आणि भारताच्या ह्या काळामध्ये ज्या राजाला ते कळलं ना तो एकमेव राजा म्हणजे शिवाजी महाराज आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी काय केलं, काय क्रांती केली असेल हो शिवाजी महाराजांनी की आज तीनशे चौऱ्याण्णव्या याच्यानंतर सुद्धा आम्हाला शिवाजी महाराजांची जयंती करावी वाटते. मी प्रत्येकाला एक प्रश्न विचारतो, इथे बसलेला प्रत्येकाला विचारतो, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जर तुमचे आजोबा हयात नसतील तर प्रत्येकाच्या घरामध्ये आजोबा आजोबांचा फोटो आहे. तुमच्या खिशामध्ये जो मोबाईल ठेवलाय ना, तो मोबाईल ज्याच्या प्रॉपर्टीवर घेतला त्या आजोबाचा फोटो आपल्या घरामध्ये आहे, आहे ना? एकदम बरोबर आहे. मी सरांच्या गाडीत आलो, जी गाडी त्या प्रॉपर्टीवर घेतली ना त्या आजोबांचा फोटो आपल्या घरात आहे. इथं बसलेला आपलं ओपन चॅलेंज आहे, महाराष्ट्रभर फिरतो, तुमच्या घरात तुमच्या खापर पंजोबाचा फोटो आहे का इथं बसलेला खापर पंजोबा?
आजोबा, आजोबाचे आजोबा, खापर पंजोबा आहे नाही ना? मग दोनशे वर्षापूर्वी जन्माला येणारा, ज्याच्या प्रॉपर्टीवर मी जगाला सांगतो मी देशमुख आहे ना, मी Dipak Ramnath Deshmukh नाव सांगतो मोठ्या अभिमानानं, ते देशमुख नाव ज्यांच्यामुळे लावतो ना त्या देशमुख कुळातल्या माझ्या पण घरात माझ्या आजोबाचा फोटो नाही, पण गंमत सांगतो, महाराष्ट्रात असं घर नसेल की ज्या घरात शिवाजी महाराजांचा फोटो नाही. त्याचं कारण आहे मित्रांनो, त्याचं कारण आहे संपत्ती कमवून रावण होण्यापेक्षा, वाक्य लक्षात घ्या, संपत्ती कमवून रावण होण्यापेक्षा वनवासात जाऊन खऱ्या अर्थानं चारित्र्य संपन्न होऊन राम झालेलं कधीही चांगलं असतं, हे शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं मला सांगितलं. पण त्या तुकाराम महाराजांच्या अभंगावरती लोकांनी गाड्या घेऊन फिरवले आणि ज्या शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ आहे ती काय माहित आहे? शिवाजी महाराज होणं म्हणजे ऐसं तैसं काम नाही. अरे लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचा दिवस उगवण्यासाठी स्वतःचं जीवन कवडी मोल करून घ्यावं लागतं ना, म्हणून शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ आहे. आणि मग मी जर त्या त्या राजाचा इतिहास सांगत असेल ना तर मला पैशासाठी काम करून चालणार नाही. मित्रांनो, शिवाजी महाराज या मावळ मातीमध्ये जन्माला येणं म्हणजे काय होतं? आज तीनशे चौऱ्याण्णव जयंतीला आपण सगळेजण इथं जमलोय, त्या शिवाजी राजांच्या विचारांची खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळाची गरज आहे. आज क्रांती खऱ्या अर्थानं तलवारीनं होणार नाही, आज क्रांती खऱ्या अर्थानं तलवारीनं घडवली जाणार नाही, कारण शस्त्रांनी अस्त्रांनी आपला देश, आपले जगातले अनेक राष्ट्र प्रगत झाले. आज क्रांती घडवायची असेल तर खऱ्या अर्थानं आम्हाला कोण पुढे घेऊन जाईल? तर आम्हाला विचार पुढे घेऊन जाईल. आणि तो शिव इतिहासातला विचार खऱ्या अर्थानं समजला पाहिजे. आणि म्हणून तो विचारांचा शिधा वाटण्यासाठी महाराष्ट्रभर भारतभर फिरतोय. आणि तो फिरण्यासाठी आपल्या ठिकाणी या त्या राजे शिवछत्रपती प्राथमिक शिक्षक विचार मंचाच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधायला आलोय. मित्रांनो, तुम्हाला मला माझ्या इतिहासातलं काय समजेल, चरित्रातलं काय समजेल, पण या हृदयाची त्या हृदयाला जर ती आग पोचली, त्या आगीतनं एक माणूस जरी उभा राहिला ना, मला वाटतं आजच्या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं सार्थक होईल. मग खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये काय घडलं असेल, काय काळ असेल, काय राजा असेल, काय रयत असेल, काय प्रजा असेल, काय इतिहास असेल, त्या इतिहासाकडे जातो माझ्या लक्षात येतं या महाराष्ट्राची माती म्हणजे साधी गदी साधी माती नाही. अहो, इथल्या मातीचा कणन कण रक्तानं माखला, इथल्या मातीचा कणन कण शौर्यानं माखलाय. महाराष्ट्र म्हणजे वाघांचा नागांचा महाराष्ट्र, त्याग शौर्य बलिदानाचा महाराष्ट्र, मातीसाठी खर्ची पडणाऱ्या क्रांतिकारक महापुरुषांच्या रक्तानं रक्तरंजित झालेला महाराष्ट्र. पण हा महाराष्ट्र तुकारामांच्या अभंगाचा साद म्हणजे महाराष्ट्र, ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरीचा हुंकार म्हणजे महाराष्ट्र, तुकारामांच्या वीणेची तार म्हणजे महाराष्ट्र, स्त्रीच्या डोक्यावरचा पदर म्हणजे महाराष्ट्र, घरातल्या वडीलधाऱ्या माणसांचा सन्मान म्हणजे महाराष्ट्र, आणि तुमच्या आणि माझ्या हृदयातला शिवराय म्हणजे महाराष्ट्र.
पण हाच महाराष्ट्र निश्चित निश्चित निराश झाला होता. चार सुलतानी शाह्यांचं तांडव महाराष्ट्रावर अखंडपणे चालू होतं. सर थोडा इको सोडा. चार सुलतानी शाह्यांचं तांडव महाराष्ट्रावर अखंडपणे सुरू होतं. अरे महाराष्ट्राची मसणवटी जणू करून टाकली महाराष्ट्राच्या कस्तुरीची. रातनदिनी मागे एकच सत्ता जुलमांची, अत्याचारांची, टाहो फोडी रयत बिचारी हतप्रभ या महाराष्ट्राची. अहो पानवट्यावरती गेलेली स्त्री पानवट्यावरनं परत येईल का नाही सांगता येत नव्हतं. अरे एखादा मोगल सरदार सेनापती यायचा आणि त्या पोरीला पळवून घेऊन जायचा, नागवायला, नाचवायला, नाचवायला. पोरगा ज्याला मला यायचं आणि ते तरणबांड पोरग शरीर कमवायचं. कुठला तरी आदिलशाही, मोगलशाही, कुतुबशाही सरदार यायचा आणि त्या पोराला घेऊन जायचा स्वतःच्या सैन्यामध्ये भरती करायला. अरे घरामध्ये तरणी बांड पोरगी जन्माला यायची आणि ते तरणी बांड पोरीचं ऐन तारुण्यामध्ये कुंकू पुसलं जायचं. ऐन तारुण्यातली बाप पोरा वाचणार, त्या पोरा वाचणं अनाथ व्हायची. इथं रोज माणसं मारली जात होती. अरे आप्त स्वकी एकमेकांच्या मान सन्मानासाठी, खोट्या स्वाभिमानासाठी एकमेकांच्या वरडाच्या कतली इथं रोज घडल्या जात होत्या. घरामध्ये एखादी रूपसंपन्न पोरगी जन्माला येणं म्हणजे बापाच्या काळजाला काळजी लागणं होतं की कुठला मोगल सरदार सेनापती येईल आणि घेऊन जाईल त्या पोरीला नागवायला, नाचवायला. तो बाप त्या पोरीच्या हातामध्ये विषाची पुडी द्यायचा आणि पोरीला सांगायचा, पोरी कुठला मोगल सरदार सेनापती आलाच ना, पोरी ही विषाची पुडी प्राशन कर, पण पोरी तुझ्या शिलाचं संरक्षण कर. पण तोच बाप तलवार हातात घेऊन त्याच पोरीच्या शील संरक्षणासाठी उभा ठाकला जात नव्हता. तो स्वाभिमान शिल्लक राहिला नव्हता. अहो इथे इथं तरणी बांड पोरग तलवारी पाजळायचे, शरीराला बलदंड व्हायचे ना आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाहीसाठी स्वतःची तलवार पाजळायचे. पण तीच माणसं स्वतःतल्या घरातल्या बहिणीसाठी, आईसाठी, जमिनीसाठी, धर्मासाठी, माणसासाठी उभी राहत नव्हती. तो अभिमान शिल्लक राहिला नव्हता. महाराष्ट्र देवता निश्चित निश्चित निराश झाली होती. रोज अन्याय अत्याचार होत होते आणि इतक्यात रोज एक घटना घडत होती. एक ठिकाणी त्या त्या देवगिरीला त्या निजामशहानं, मुर्तुजा निजामानं स्वतःचा दरबार भरवला होता. तो दरबार भरवले असताना तो मुर्तुजा निजामानं त्याचा दरबार भरवला आणि दरबार संपला गेला. दरबार संपल्यानंतर सगळी जे सरदार मंडळी होती, सगळी सरदार मंडळी ज्याच्या त्याच्या घरी जायला सुरुवात झाली. आमच्याकडे जाधव होते, आमच्याकडे शिळीमकर होते, शिर्के होते, भोसले होते, अहो आमच्याकडे देशमुख होते, देशपांडे होते, कुलकर्णी होते, कोण नव्हतं व. पण ही सगळी माणसं स्वतःच्या तलवारी आदिलशाही निजामशाहीच्या पायीवरती वाहून होती. निजामशहाचा दरबार मोडला जातो आणि निजामशाहीचा दरबार मोडल्यानंतर सर्व सरदार इकडे तिकडे जायला लागतात आणि तितक्यात आवाज, आक्रोश, किंकाळ्या यायला सुरुवात होते.
चौकशी केल्यावर लक्षात येतं की खंडांगळ्यांचा हत्ती बिथरलाय. तो हत्ती वाटेत दिसेल त्याला चिरडतोय, वाटेत येईल त्याला तुडवतोय, हत्ती वाटेत येईल त्याला तुडवतोय, हात वाटेत दिसेल त्याला मारतोय आणि मग तो हत्ती दिसेल त्याला सोंडेत पकडतोय, फेकून देतोय. एखाद्या जंगलात जसं दुसऱ्या प्राण्याला जसा दुसऱ्या प्राण्याचा तो अधिराज्य सहन होत नाही ना, तसंच त्या माणसामध्ये त्या सिंहासारखा असणाऱ्या एका राज एका माणसाला त्या हत्तीचं शौर्य, त्या हत्तीचं जे जे गोंधळ होता तो गोंधळ सहन झाला नाही आणि त्या माणसानं स्वतःच्या कमरेची समशेर काढली आणि समशेर म्यानाबाहेर काढून त्या हत्तीच्या सामने जाऊन उभा राहिला. कोण खंडांगळे होते? हे खंडांगळे शहाजी राजांच्या अर्थात संभाजी भोसलेंच्या स्वतःच्या सैन्यामध्ये असणारे हे खंडांगळे, त्यांचा हत्ती बिथरला होता. या हत्तीला आटोकाट करण्याचा प्रयत्न खंडांगळे आणि भोसल्यांची माणसं करत होती, पण त्या भोसल्यांच्या खंडांगळ्यांकडे तो हत्ती काय आवरला जात नव्हता आणि तो हत्ती त्यांच्याकडनं आवरला जात नव्हता. म्हणून याला असं वाटलं की आपण आपलं शौर्य दाखवा, म्हणून कमरेला लटकवलेली तलवार त्या माणसानं म्याना वेगळी केली आणि हत्तीच्या समोर जाऊन उभं राहिला. नाव होतं दत्तोजी जाधव. आणि या दत्तोजीनं हत्ती समोर गेला आणि हत्तीचा चौताळलेला हत्ती दत्तोजीवर चाल करून आला. तशी कमरेला असलेली समशेर म्यानाच्या बाहेर निघाली, सब दिशी वार झाला, हत्तीची सोंड धडा वेगळी झाली, हत्ती ची ची करत खाली पडला. संभाजी भोसलेला राग आला, कारण तो हत्ती निजाम शहानं भेट दिला होता आणि भेट दिलेला हत्ती या दत्तोजी जाधवना मारला. संभाजी दत्तोजीला म्हणतोय, दत्तोजी जाधवराव, अहो प्राण्यावरती कुठली मर्दुनकी दाखवताय, मर्दुनकी आम्हाला दाखवा जाधवराव. आणि जाधवरावांची समशेर त्या हत्तीच्या रक्तानं लालबुंद झाली, रक्त उघळतंय आणि अशी लालबुंद झालेली समशेर दत्तोजी भोसले संभाजी भोसलेवर उगारतोय. कोण संभाजी कोण संभाजी भोसले? अरे संभाजी भोसले म्हणजे शहाजी राजांचे चुलत बंधू होते. त्या संभाजी भोसलेंवर शहा त्या तो दत्तोजी जाधव समशेर चालवतोय. संभाजी मार संभाजी भोसले म्हणजे ऐसा तैसा माणूस नव्हे. संभाजी भोसलेने एका वाराच्या सपाटात दत्तोजी जाधव धडा वेगळा केला, त्याचं शिर धडा वेगळं होऊन बाजूला पडलं. दत्तोजी जाधव रक्ताच्या थारोळात पडलाय आणि इकडे मात्र संभाजी भोसलेला प्रचंड आनंद झाला. या सगळ्या कोलाहलामध्ये लखोजीराव जाधव मात्र ह्या कोलाहलातनं बाहेर निघून गेलेले असतात. या कोलाहलातनं परत त्या लखोजी राजांपर्यंत टाकोटाक खबर जाते, इकडे दत्तोजी जाधव मारला गेला. इथं अनेकांना प्रश्न पडला असेल की कोण दत्तोजी, कोण संभाजी? आपण ज्यांचं चरित्र गातोय ना, त्या चरित्र गाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सख्खे मोठे थोरले मामा होते दत्तोजी जाधव. कोण संभाजी भोसले? छत्रपती शिवाजी अर्थात शहाजी राजांच्या विठोजी भोसल्यांचे थोरले पुत्र होते संभाजी भोसले.
आणि ह्या संभाजी भोसले जाधवराव एकमेकांवर तलवारी उगारतायत. अहो इथं सखे सोयरे माणसं एकमेकांच्या तलवारी एकमेकांवर तलवारी उगारून खोट्या मान सन्मानासाठी, खोट्या अधिकारासाठी, खोट्या शानसाठी एकमेकांच्या विरुद्ध तलवारी घेऊन उभे होते. आणि ती गोष्ट बघता बघता लखोजी राजांच्या कानावर गेली आणि लखोजी राजे टाको टाक माग आले आणि समोर लढताना दिसला त्यांना शहाजी राजे. आणि लखोजी राजांच्या कमरेची समशेर बाहेर निघाली आणि लढत असलेल्या शहाजी राजांवर चारली गेली. दंडावरती वर्मी जखम झाली आणि शहाजी राजे मूर्छित होऊन खाली पडले. त्या जाधवरावांना असं वाटलं की शहाजी मेला म्हणून सोडून दिला आणि पुढे लढताना त्यांना दिसला संभाजी भोसले. लखोजी राजांनी स्वतःची समशेर पुन्हा एकदा संभाजी राजांवर चालवली. लखोजी म्हणजे ऐसा तैसा माणूस नव्हे हा, त्या काळातल्या त्या मराठ्या त्या मराठवाड्यामधली सर्वात ताकदवार तलवार होती लखोजी राजांची. तो देवगिरीचा दुर्ग आपण सगळ्यांनी बघितला असेल. तो दुर्ग सर्वात कमी आला कमी कालावधीत ज्यानं तलवारीनं जिंकला आहे त्या माणसाचं नाव आहे लखोजीराव जाधव. त्या लखोजी राजांची तलवार संभाजी राजांवर चालली गेली आणि एका सबदिशी वारामध्ये संभाजी भोसले सुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडला. एक बाजूला जाधवराव रडताय दत्तोजी जाधव मेले म्हणून आणि दुसऱ्या बाजूला भोसल्यांची माणसं रडताय संभाजी भोसले मेले म्हणून. पण ही खबर बघता बघता राजमाता जिजाऊंच्या कानावर जाते. राजमाता जिजाऊंनी रडावं कुणासाठी हो? सक्का भाऊ मेलाय म्हणून की दीर मेला म्हणून? ती राजमाता जिजाऊ रडल्या नाही, ती महाराष्ट्र देवता त्या पंढरपूरच्या विठ्ठलाला करातीत आवळ आळवती झाली असेल. त्या विठ्ठलाला म्हटली असेल की हे विठ्ठला, हे विठ्ठला, तू दळीचं जनीचं दळण कांडण करायला आला. हे विठ्ठला, तू त्या हिरण्य त्या हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी प्रल्हादाचं रक्षण करण्यासाठी स्तंभी प्रगटला. हे विठ्ठला, तू विष्णूचं रूप घेऊन त्या दुष्टांचा संहार करण्यासाठी जन्माला आला. मग हे विठ्ठला, तुझ्या जवळ हे सगळं सामने होताना हे विठ्ठला तुला शान आणि शांत कसं पाहत? अहो जिथं आपलीच माणसं आपल्याच माणसांच्या विरुद्ध तलवारी घेऊन उभी ठाकली जात होती ना, तिथं तो विठ्ठल सुद्धा काय करणार होता? अनेकांना प्रश्न पडतो की मंदिरातला देव का आला नाही हो? गंमत सांगू, ज्या दिवशी आपल्याच घरातली माणसं संपत्तीसाठी आपल्याच विरुद्ध जाऊन बांधावरती तलवारी काठ्या कुऱ्हाडी घेऊन उभ्या राहतात ना, त्या दिवशी घरातला देवरात त्या मंदिरातला देव सुद्धा आपल्या बाजूने उभा राहत नाही. त्याचं कारण आहे आपलीच माणसं आपल्या विरुद्ध ज्या क्षणाला उभी राहतात ना, त्या क्षणाला देव सुद्धा आपल्याला वाचवायला येत नाही. आणि राजमाता जिजाऊंनी हा सगळा दुःखाचा आवंडा स्वतःच्या पोटामध्ये गिळला आहे. रोज अन्याय होत आहे, रोज अत्याचार होत आहे, रोज घटना घडतायत आणि इतक्यात एक दिवस दुसरी घटना. राजमाता जिजाऊ पुन्हा पुन्हा त्या महाराष्ट्र देवतेला सांगत होते आणि शहाजी राजांना सांगत होते, राजे हे काय चालू आहे तुमच्या राज्यात, हे कसं होतंय? अहो राजे स्वतःची समशेर बाहेर काढावं. आणि शहाजी राजांनी ठरवलं स्वतःचं राज्य स्थापन करायचं. तीन वेळा शहाजी राजांनी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला, पण हा शहाजी महाराष्ट्रात राहिला की शहाजीला महाराष्ट्रात सह्याद्री गप्प बसू देणार नाही. म्हणून आदिल शाहनं नामी शक्कल रचली आणि शहाजीराजांची रवानगी थेट कर्नाटकमध्ये केली. आता शहाजीराजे कर्ण आणि तो तो जो लखोजी राजे होते ते लखोजी राजे सुद्धा एक दिवस देवगिरीला, ज्या लखोजी राजांनी स्वतःच्या मुलीच्या नवऱ्याला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, त्या लखोजी राजांचा अंत सुद्धा तितकाच विदारक झाला. त्या निजामशहानं देवगिरीला बोलवलं आणि लखोजी राजांना त्यांच्या तीन मुलांना, आचलोजी आणि यशवंतराव अर्थात दत्तोजीच्या मुलाला आणि अजून एक मुलाला, चौघांना देवगिरीच्या किल्ल्यामध्ये लखोजी राजांना दगा करून निजामशहानं मारलं. एका क्षणात राजमाता जिजाऊंचं अख्खं माहेर संपून गेलं. आणि राजमाता जिजाऊंनी तोही दुःखाचा आवंढा स्वतःच्या पोटामध्ये गिळलाय. आणि राजमाता जिजाऊंच्या कानावरती रोज खबर जाते, रोज वेगवेगळ्या घटना घडतात, रोज माणसं नागवली जात आहेत, नाचवली जात आहेत, नासवली जात आहेत, मारली जात आहेत. आणि अशा सात महिन्याच्या गरोदर असणाऱ्या राजमाता जिजाऊंना, त्या राजमाता जिजाऊंना शिवबा राजांना, त्या राजमाता जिजाऊंना शहाजी राजांची होणारी रोजची धावपळ म्हणून त्या राजमाता जिजाऊंना शिवनेरीवरती शहाजीराजे सोडतात. त्या शिवनेरीचे किल्लेदार होते शिदोजी विश्वासराव. शिदोजी विश्वासराव म्हणजे राजमाता जिजाऊंचे थोरले पुत्र संभाजी राजे. या संभाजी राजांचे सासरे शिदोजी विश्वासराव होते. शिवाजी महाराज एकमेव पुत्र शिवाजी राजमाता जिजाऊंना झाला नाही. राजमाता जिजाऊंना सगळ्या थोरल्या पुत्राचं नाव होतं संभाजी आणि राजमाता जिजाऊंना मध्ये मुली झाल्या आणि सहावा पुत्र झाला, त्या सहाव्या पुत्राचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. आणि या राजमाता जिजाऊंना त्या शिदोजी विश्वासरावांजवळ सोडलं आणि आणि मग त्या राजमाता जिजाऊ त्या शिवाईच्या समोर जातात आणि शिवाईला जोगा घालतात, गोंधळ मारतात, शिवाईकडे दान मागतात. ते म्हणतात, हे शिवाई, हे शिवाई मी ऐकलं होतं तू दुर्गा आहे, हे शिवाई मी ऐकलं होतं तू काली आहे, हे शिवाई मी ऐकलं होतं तू भवानी आहे. मग हे शिवाई तू दुष्टांचा संहार करण्यासाठी दुर्गा झाली, तू कलिकाळावरती रूढ होणारी कालिका झाली, तू भक्तांच्या संहारासाठी भवानी झाली, तू भक्तांच्या रक्षणासाठी भवानी झाली. मग हे भवानी तुझ्या सामने होताना हे तुला सहन कसं होत आहे? राजमाता जिजाऊ गर्भार अवस्थेत आणि गर्भार अवस्थेत त्या भवानीला म्हणताय, हे भवानी, हे भवानी, त्यापेक्षा ऐसा कर, तुझ्या तू जन्म घे की भवानी, घे की भवानी. त्या पंधराव्या शतकामध्ये संत एकनाथ महाराज त्या भवानीला सारखा आवळताय, आळ आळवताय, हे भवानी बये दार उघड, बये दार उघड. पण ती भवानी काही दार उघडायला तयार नाही. राजमाता जिजाऊंच्या विनवणीने ती भवानी दार उघडणार होती का माहित नव्हतं. राजमाता जिजाऊ त्या भवानीला म्हणतात, भवानी त्यापेक्षा ऐसा कर, तुझ्या तेजातला तो अंश माझ्या उदरी दे, किंवा हे भवानी त्यापेक्षा ऐसा कर, तुझ्या करातलं ते खडग दे माझ्या हाती त्या म्लेंछांचा संहार करण्यासाठी, किंवा त्या हे भवानी, किंवा हे भवानी.
आता अंधार इतका माजलाय भवानी, आता अंधार इतका माजलाय की आता काजव्यांनी जन्म घेऊन नाही तर तेजाने तेजपुंज लाभात जन्माला आला पाहिजे. आणि ऐकलं त्या भवानीनं एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न शिवनेरीवरती शिवणींची धावपळ सुरू झाली. सूर्य अस्ताकडे गेला होता आणि सूर्यानं स्वतःचं तेज राजमाता जिजाऊंच्या चेहऱ्यावर सोडलं होतं. त्या सूर्याला सुद्धा माहित होता का आता शिवसूर्याचा जन्म होणार होता. सुहिणींची धावपळ सुरू झाली आणि बघता बघता ती सुहीन शिदोजी विश्वासरावांना खबर देती झाली, शिदोजी हत्तीवरनं साखऱ्या वाटा साखऱ्या, महाराष्ट्राचा राजा जन्माला आला, महाराष्ट्राचा राजा जन्माला आला. अहोरात्र लाथाबुक्क्यांचे प्रहार सहन करून तो सह्याद्रीचा स्तंभ सुद्धा कडकडला आणि त्या सह्याद्रीच्या स्तंभानं दिल्लीच्या तख्ताकडे पाहून शिवगर्जना केली आणि त्या दिल्लीच्या तख्ताला सांगता झाला, सह्याद्री हे दिल्लीच्या तख्ता सावध व्हय, आता तुझं तख्त फोडायला माझा राजा जन्माला आला, तुझं तख्त फोडायला माझा राजा जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ मातीमध्ये जन्म झाला, पण मावळ मातीची परिस्थिती बदलली नव्हती बरं का. शिवरायांचा जन्म म्हणजे मावळ मातीतला मावळ मातीच्या क्रांतीचा दिवस नाही. इथं काल शिवाजी महाराज जन्माला आल्यावरही जे घडत होतं ते शिवाजी महाराज जन्माला आल्यानंतर घडत राहिलं, सातत्यानं ते होत राहिलं. पण राजमाता जिजाऊंच्या एक गोष्ट लक्षात आली, शिवजयंतीच्या दृष्टीनं पहिला विचार तुमच्या समोर व्यासपीठाच्या समोर ठेवतोय. जितके संख्येनं पुरुष आहेत तितक्याच संख्येनं महिला आहे. त्या काळातल्या प्रत्येक पुरुषाच्या कमरेला तलवार होती, पण ती तलवार म्यानात होती, म्यानाच्या बाहेर आदिलशाही निजामशाहीसाठी निघत होती. त्या काळात जागी झाली ना ती आई जिजाऊ होती. म्हणून खऱ्या अर्थानं पहिला विचार तुमच्या समोर ठेवतोय, ज्याला ज्याला वाटतं ना माझं घर सुधारलं पाहिजे, त्यानं त्यानं आपल्या घरातल्या प्रत्येक स्त्रीनं खरं म्हणजे आपल्या मुलाला शिवाजी घडवलं पाहिजे. आज माझ्या समोर बसलेल्या सगळ्या स्त्रिया करिअरच्या एका उंचीवर आहेत. कुणी मुख्याध्यापिका असेल, कुणी केंद्र प्रमुख असेल, कुणी शाळेमध्ये शिक्षिका असेल. पण एक तुमच्या हृदयाला एक प्रश्न विचारतो, शिवाजी राजासारखा पोरगा घडवण्या इतकं जगातलं मोठं करिअर होऊ शकतं का? अनेकांना असं वाटतं, मी शिक्षक आहे बरं का, जाणून बुजून तुम्ही म्हणाल की सर शिक्षकाचं काम आहे दान देण्याचं, पण लोकांची पोरं घडवता घडवता आपल्या घराकडचंच मात्र राहून जातं. दूरचं पाहत राहतो पण घराकडचंच पाहायचं राहून जातं. अनेक शिक्षकांच्या ह्या व्यथा आहेत मित्रांनो आणि माझ्या मायबाप ताईंनो, सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक होऊन खरं म्हणजे प्रत्येकाने आपल्या घरातल्या मुलांना संस्कार दिले पाहिजे आणि ते संस्कार राजमाता जिजाऊंनी खऱ्या अर्थानं द्यायला सुरुवात केली.
राजमाता जिजाऊंनी शिवबाराजांना टॉम अँड जेरी नाही दाखवली, छोटा भीम पण नाही दाखवला. राजमाता जिजाऊंनी तो महापराक्रमी भीम दाखवला. रामाची गोष्ट सांगितली, भरताची गोष्ट सांगितली आणि मग शिवाजीराजे त्या राजमाता जिजाऊंना सांगायचे, आऊ साहेब, आऊ साहेब, त्या भीमासारखा पराक्रमी आऊ साहेब मी होईल, त्या रामासारखा कर्तृत्ववान चारित्र्यवान मी होईल, आऊ साहेब त्या रामाचं रामराज्य मी आणेल. आणि आऊ साहेब त्या शिवबाराजांना सांगायचे, बाळराज्य, रामाचं राज्य आणायचं म्हणजे ऐसं तैसं काम नाही बरं का. राम बनण्यासाठी अगोदर स्वतःतला सन्मान सोडून द्यावा लागतो. माझा राम वनवासाला जात होता आणि वनवासाला जात असताना तो राम वनवासाला जाताना रस्त्यावरचा एक एक खडा बाजूला करायचा. सीतेनं तिला त्या रामाला विचारलं, हे प्रभू तुम्ही असं का करताय, रस्त्यानं जाताना एक एक खडा रस्त्यावरनं बाजूला का टाकताय? त्यावेळेस राम त्या सीतेला सांगतोय की सीते, मी वनवासात आलो ही गोष्ट जेव्हा माझ्या भरताला कळेल ना तेव्हा तो भरत मला रस्त्यानं शोधत शोधत येईल. आणि त्या-, मग त्यावेळेस सीता म्हणते, तुमचा तो भाऊ, तुमचा तो भरत इतका नाजूक आहेत का, त्या भरताला खडे टोचतील काय? राम म्हणतो भरत म्हणजे वज्रासारखा कठीण आहे, त्या भरताला नाही खडे टोचणार, त्या भरताला नाही काटे टोचणार. पण तो भरत ज्या दिवशी या रस्त्यावरनं येईल ना चालताना त्या रस्त्यावर जेव्हा त्या भरताला खडे काटे टोचतील तेव्हा त्याला त्या वेदना होतील. तो म्हणतील की माझ्यामुळे माझ्या देवतुल्य असणाऱ्या भाऊला रामाला माझ्यामुळे वनवासात जावं लागलं आणि त्या हृदयाला होणाऱ्या ज्या वेदना आहे ना त्या वेदना मला त्या भरताच्या पाहवणार नाही. इतकं प्रेम त्या भरताचं रामावर होतं. आणि मग आमचे शिवबाराजे म्हणायचे, आऊ साहेब मला भाऊ नाही देवानं दिला, माझा संभाजी राजा आहे, कर्नाटकमध्ये आहे, तो संभाजी राजा तर काही भरतासारखा माझ्या वाट्याला येणार नाही, पण आऊ साहेब अशी माणसांची फळी उभी करेल ना तो एक एक भरत माझ्यासारखा, लक्ष्मणासारखा, हनुमानासारखा माझ्यासाठी उभा राहील. आणि राजमाता जिजाऊंना कौतुक वाटायचं. मित्रांनो, शिवभारत नावाचा शिवाजी महाराजांचा तत्कालीन ग्रंथ आहे. त्या शिवभारतामध्ये शिवाजी महाराजांसाठीचा शब्द आलेला आहे सनय. तुम्ही सगळेजण जाणते माणसं आहे, सनय शब्दाचा अर्थ